आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्याचा ऊस दर प्रतिटन एफआरपी अधिक दोनशे रुपये जाहीर. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तेहतीसाव्या ऊस गाळप हंगामाची एफ आर पी प्रति मेटन रुपये तीन हजार तीनशे अठरा व अतिरिक्त प्रति मेटन दोनशे रुपये म्हणजेच प्र एकूण प्रति मेटन रुपये तीन हजार पाचशे अठरा प्रमाणे ऊस पुरवठादारांना देण्याचे कारखाना व्यवस्थापनाने निश्चित केले आहे. यापैकी गाळपास येणाऱ्या ऊसास विनाकपात एकरकमी प्रति मेटन रुपये तीन हजार चारशे प्रमाणेची रक्कम नियमाप्रमाणे चौदा दिवसात व हंगाम समाप्तीनंतर एक महिन्यामध्ये उर्वरित प्रति मेटन रुपये एकशे अठरा प्रमाणे रक्कम अदा करण्यात येईल. तेव्हा कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याकडून ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मागणीनुसार बिनव्याजी उधारीवर ऊस रोपे, ऊस बियाणे, हिरवळीची खते, रासायनिक खते, औषधांचा वेळेत पुरवठा आणि लागण व खोडवा पिकासाठी सल्ला व मार्गदर्शन नेहमी देण्यात येते. अभिनव ड्रोन फवारणी आणि ऊस विकास योजनेच्या प्रभावी कार्यवाहीमुळे शेतकऱ्यांना अधिक ऊस उत्पादन मिळत आहे. तेव्हा कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने करण्यात आले आहे.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.